डायलॉग को.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी, उसके बाद तो मैं खुद की भी नहीं सुनता.
अभिनेता सलमान खान यांचा वॉन्टेड चित्रपटातील फेमस डायलॉग "एक बार जो मैंने कमिटमेंट कर ली तो मैं अपने आप की भी नहीं सुनता" अशाच आशयाचा डायलॉग "एकनाथ शिंदे एक बार कमिटमेंट करता है तो अपने आप की भी नहीं सुनता" अशा ठळक मथळ्यातील मोठं मोठं होर्डिंग 27 गाव, डोंबिवली शहर, शिळफाटा, सोनारपाडा परिसरात शहर प्रमुख राजेश मोरे यांनी पक्षाच्या वतीने लावले आहेत. राज्यात सुरू झालेली लाडकी बहीण योजना आणि त्या अंतर्गत मुख्यमंत्र्यांनी कल्याण ग्रामीणमधील 27 गावातील मालमत्ता कर, पाणी प्रश्न, जिल्हा परिषदेतील शाळांचा प्रश्न अशा विविध प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी काम करायला सुरुवात करून हे प्रश्न मार्गी लावण्याचा सपाटा सुरू ठेवला आहे. त्यामुळे सिनेमातील एखादा नायक ज्याप्रमाणे काम करतो तसाच ओरिजिनल स्पीड घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काम करतात. त्यांच्या कामाचा वेग पाहून आपण व आपले कार्यकर्ते भारावून गेलोत म्हणून आपण हे होर्डिंग लावल्याचे शिवसेना शहरप्रमुख राजेश मोरे यांनी डोंबिवली फास्टशी बोलताना मत व्यक्त केले. Bureau report, Dombivli fast, Kalyan Gramin.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एकदा शब्द दिला आणि तो शब्द खरा करण्याचं काम या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींना महिना 1500 रुपये मानधन देऊन आपल्या लाडक्या बहिणींना राखी पौर्णिमेच्या आधी 2 दिवस अगोदर त्यांच्या खात्यात ते 3000 रुपये, 2 महिन्याचे 3000 रुपये जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे कल्याण ग्रामीणमध्ये असलेले 27 गावं, त्यांचा असलेला मोठा प्रश्न म्हणजे तो टॅक्सचा जो विषय होता आणि पाण्याचा प्रश्न, रोडचा विषय असेल, ग्रामपंचायत असलेले 499 कामगार असेल, यांना परमनंट करण्याचा जो विषय असेल, ते संपूर्ण काम आणि त्यांना मान्यता देण्याचं काम सन्माननीय या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. म्हणून आपण तो शब्द वापरला एक फिल्म स्टाईलप्रमाणे की एक बार कमिटमेंट की तो पुरा करताय, म्हणजे पिक्चरचा डायलॉग वेगळा आणि प्रत्यक्ष काम करणे वेगळं आणि ते लोकांना करून दाखवलेलं आहे. मी मनापासून एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानतो सर्वांच्या वतीने की त्यांना लाखो लाखो शुभेच्छा आणि तेच परत महाराष्ट्राच्या गादीवर बसे एवढे आपल्याला आशा आहे.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी, उसके बाद तो मैं खुद की भी नहीं सुनता.